नमस्कार मंडळी, मी Priyanka Patil, TechTadka24x7वर तुमचं स्वागत आहे. आज आपल्याकडे एक जबरदस्त अपडेट आहे, जी खास करून बिझनेस आणि टेकच्या जगात एक क्रांती घडवू शकते. म्हणजे विचार करा, आजकाल प्रत्येक कंपनी AI बद्दल बोलतीये, पण खरं तर अनेक कंपन्यांना AI वापरणं एकतर खूप धोकादायक वाटतंय किंवा मग त्याचा कसा फायदा घ्यावा हेच कळत नाहीये. हां, पण आता लिथुआनियाच्या दोन हुशार उद्योजकांनी, ज्यांनी Nord Security आणि NordVPN सारख्या कंपन्या उभ्या केल्या, त्यांनी एक भारी सोल्युशन आणलंय, Nexos.AI rocket. तर हे Nexos.AI काय करतं? सोप्या भाषेत सांगायचं तर हे कंपन्यांना AI tools सुरक्षितपणे वापरायला मदत करतं. म्हणजे आपले एम्प्लॉईज AI वापरताना कोणतीही सिक्रेट माहिती लीक करत नाहीत ना, यावर ते लक्ष ठेवतं. खरं तर कंपनीचे को फाउंडर टॉमास ओकमानस म्हणतात की सध्या कंपन्यांमध्ये सर्वात मोठा डेटा लीक होण्याची शक्यता आहे, कारण लोक कामाची माहिती थेट LLMs म्हणजे लार्ज लँग्वेज मॉडेल्समध्ये टाकतायत. हां, पण Nexos.AI काय करतं? हे AI वापरण्यापासून थांबवत नाही, उलट LLMसाठी Switzerland बनतंय. CH म्हणजे हे कर्मचारी आणि AI सिस्टमच्या मध्ये एक न्यूट्रल मिडलमॅनसारखं काम करतं. डेटा कंट्रोलमध्ये ठेवून AIचे फायदे कसे मिळवायचे यावर कंपनीचा फोकस आहे. आणि हीच गोष्ट मार्केटला इतकी आवडलीय की Nexos.AIला नुकतंच 30 मिलियन म्हणजे जवळपास $35 मिलियनचं मोठं फंडिंग मिळालं आहे. महाड विशेष म्हणजे इंडेक्स व्हेंचर्स आणि इव्हॅन्टिक कॅपिटल सारख्या मोठ्या नावांनी या राऊंडमध्ये लीड केला आहे. विचार करा, फक्त काही महिन्यांपूर्वीच 8 मिलियनची फंडिंग झाली होती आणि आता एवढं मोठं फंडिंग. हां, हे डील 350 मिलियनच्या व्हॅल्युएशनवर झाली आहे. म्हणजे बाजारात या कल्पनेला किती डिमांड आहे हे स्पष्ट दिसतंय. या नवीन कॅपिटलमधून कंपनी काय करणार? तर त्यांचे AI products अजून चांगले बनवणार, खास करून सिक्युरिटी, कॉस्ट मॅनेजमेंट आणि प्रायव्हेट मॉडेल्सना सपोर्ट करण्यासाठी. कंपनीचे प्रॉडक्ट्स दोन भागांमध्ये आहेत. एक म्हणजे कर्मचाऱ्यांसाठी AI workspace आणि दुसरं म्हणजे डेव्हलपरसाठी AI gateway. हा गेटवे एक कंट्रोल लेअर म्हणून काम करतो. सध्या Nexos.AI हे टेक सॅव्ही कंपन्या आणि रेग्युलेटेड इंडस्ट्रीजवर फोकस करतंय, जिथे डेटा गव्हर्नन्स आणि सिक्युरिटीची जास्त गरज असते. पण भविष्यात युरोप आणि नॉर्थ अमेरिकेत मोठ्या प्रमाणावर विस्तार करण्याची त्यांची योजना आहे. ओहो, एकंदरीत कंपन्यांमध्ये AIचा वापर सोपा आणि सुरक्षित बनवणं हे Nexos.AIचं ध्येय आहे. खरंच एक जबरदस्त इनिशिएटिव्ह आहे. हां, तोपर्यंत TechTadka24x7 बघत रहा. मी Priyanka Patil, लवकरच भेटूया एका नवीन टेक न्यूज सोबत. रॉकेट.